SRA cluster redevelopment आपण केलेलं आहे. 50 एकर किंवा त्यापेक्षा मोठ्या खाजगी, शासकीय, निमशासकीय भूखंडावर SRA प्रकल्प प्रभावी अंमलबजावणीसाठी स्लम क्लस्टर रिडेव्हलपमेंट स्कीम राबविण्यात सरकारने 7 ऑक्टोबर 2025 रोजी मान्यता दिलेली आहे. याबाबत 13 नोव्हेंबर 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर क्लस्टर योजना जलद गतीने पूर्ण व्हावी. काही बिल्डर योजना घेतात आणि योजना अनेक वर्ष रखडवली जाते, त्यांना भाडंही मिळत नाही आणि त्यांना घरही मिळत नाही. अशासाठी आपण जेवी पद्धत केलेली आहे. त्या जेवीमध्ये परबसाहेब MMRDA, CIDCO, MIDC, MSRDC, MHADA आणि BMC इत्यादी आपले जी काही सरकारी प्राधिकरणं आहेत त्यांना त्याच्यामध्ये घेतलेले आहे. आता ही योजना राबविण्याचा जो काही रखडलेल्या ज्या योजना आहेत त्याच्याबद्दल बोलतो मी. आणि म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये 17 योजना हाती घेतल्या आपण घेतोय, ज्यामध्ये प्रामुख्याने अँटॉप हिल, कृष्णनगर, केतकीपाडा, बोरिवली, गोपीकृष्णनगर, दहिसर, ओशिवरा, गोवंडी, चिता कॅम्प ट्रॉम्बे, चेंबूर, टागोर नगर, विक्रोळी, विक्रोळी पार्क साईट, भांडूप इत्यादी ठिकाणच्या प्रकल्पांचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखी काही प्रकल्प घेतले जातील. या 17 प्रकल्पापैकी एका प्रकल्पाला मंजुरी झाली आणि त्यामुळे योजना राबवण्याची सुरुवात झालेली आहे. जेवीमध्ये रमाबाई आंबेडकर नगर, आपल्याला माहीत आहे 17,000 लोक राहतात आणि तिथं SRA आणि सिडको, सॉरी MMRDA मिळून ही योजना राबवती आहे. आणि आता ही योजना म्हणजे त्याला बांधकामाचा कार्यादेश दिलेला आहे आणि ते काम त्याचं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी देखील गेले अनेक वर्ष हे लोक सर्व रखडलेले होते आणि त्यांना भाडंही मिळत नव्हतं आणि खाली केलेले रिकामी जे आहेत ते देखील त्या भागातून ते निष्कासित झाले होते. आणि म्हणून या ठिकाणी आपण जवळपास या लोकांना, मी स्वतः जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस 137 कोटी रुपयांचं चेक वाटप पण आपण केलं. त्यामुळे आता त्यांना रमाबाई नगर जे आहे घाटकोपरचं त्याला मोठा दिलासा मिळतोय. 17,000 लोकांना या ठिकाणी घरं देण्याचा आपला मानस जो आहे त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे क्लस्टरच्या माध्यमातून. त्याचबरोबर AGRCची संख्या तुम्ही काल आपली परवाच्या दिवशी विषय झाला, त्यामुळे ती AGRCची देखील आपण संख्या वाढवतोय. कारण ह्या अशा जर योजना ज्या मोठ्या प्रमाणावर सुरू होत आहेत तर जे वादविवाद आहेत त्यांचा निपटारा लवकर झाला पाहिजे. यासाठी आपण अधिनियम 1971मध्ये AJRCची स्थापना करण्याची तरतूद होती आणि त्यामध्ये या सर्व सद्यस्थितीत 2103 प्रलंबित प्रकरणं आहेत आणि या प्रलंबित प्रकरणाचा निपटारा लवकर करण्यासाठी 7 डिसेंबर 25 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याला अधिवेशनात कलम 34 अ 1 मध्ये सुधारणा करण्याबाबत विधेयक देखील आपण इथं संमत केलेलं आहे. आणि म्हणून BMCच्या लीज प्लॉटवर महापालिकेचे कर्मचारी जी घरं बांधलेली आहेत त्याकरता नवीन योजना आणण्याचं देखील, म्हणजे त्यांना प्रीमियम काहीतरी जास्ती घेतात आणि त्यामुळे ती रिडेव्हलपमेंट महापालिकेचे कर्मचारी, सफाई कर्मचारी असतील, आणखी जे काही इतर विभागाचे कर्मचारी असतील, त्यांच्या ज्या वसाहती आहेत त्यांचा पुनर्विकास रखडलेला आहे आणि म्हणून त्यांचा देखील पुनर्विकास झाला पाहिजे. यासाठी तशा प्रकारचं धोरण महापालिकेने प्रस्ताव तयार करावा आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याला मान्य करून जे काय त्यांना आपल्याला FSIमध्ये जे काही सवलत द्यायची आहे किंवा ज्या रूल्समध्ये काही बदल करायचे आहे ते देखील आपण करतोय. त्याचबरोबर म्हाडाची ओसीकरिता जी अभय योजना होती ती योजना 31 डिसेंबर 2025पर्यंत लागू होती, तर अनेक लोकांची मागणी होती की ती मुदत वाढवली पाहिजे, तर ती या योजनेला देखील 1 वर्षाची मुदतवाढ देण्याचं देखील म्हाडाला आपण सुचवलेला आहे, निर्देश दिलेले आहेत. SRAमध्ये देखील असाच विषय आहे, बरोबर ना. SRA देखील अभय योजना जी आहे ती मुंबईतील झोपडधारकांनी त्याच्या घराचं हस्तांतरण खरेदी विक्री केल्याने नव्याने झोपडीधारकाचं नाव अंतिम परिशिष्ट 2 मध्ये अंतर्भूत करण्याची तरतूद नसल्याने सदरू नवीन झोपडीधारकाचं नाव अंतिम परिशिष्ट 2 मध्ये अंतर्भूत करण्याची मागणी अधिवेशनामध्ये अनेक सदस्यांनी केली होती. त्यानुसार अशा झोपडीधारकांकरता एक वेळची अभय योजना राबविण्याकरता 1 ऑक्टोबर 2024ला निर्णय घेतला होता आणि ती 3 महिन्यापुरती मर्यादित होती. त्यानंतर ती आता योजनेची मुदत 31 मार्च 2025पर्यंत वाढवली होती, परंतु आता या योजनेचा लाभ घेण्यापासून अनेक लोक वंचित आहेत आणि मग या SRA अभय योजनेला देखील आपण 31 डिसेंबर 2026पर्यंत मुदतवाढ या ठिकाणी देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतोय.